नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी जयसिंगपूर येथे झालेल्या आगमन सोहळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे संविधानाचे पुस्तक आडवे दाखवून गंभीर अनादर करण्यात आला. या प्रकाराबाबत जबाबदार मूर्तिकार, कार्यक्रमाचे आयोजक तसेच पुतळा स्वीकारणारे प्रशासन यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा, अशी मागणी राष्ट्रविकास सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुधाकर गायकवाड यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात निवेदन देत प्रशासनाला तीव्र इशारा दिला आहे. त्यांनी सांगितलं की डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही आणि जबाबदारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे प्रतिनिधी वासिम मोळे यांनी जयसिंगपूरहून.
आंबेडकरांचा जे आगमन सोहळा जे जयसिंगपूरमध्ये घेतला गेला, जो पुतळाचं जे अवमान केला त्यांनी, की मागासवर्गीय समाजाच्या तोंडाला काळं फसण्याचं काम केलं साहेब त्यांनी. ते जे हातात बाबासाहेबांच्या हातात जे संविधान आहे ती आडवं संविधान ठेवून त्यांनी आगमन सोहळा घेतला. आगमन सोहळा करत असताना कोणतंही स्मारक पूर्ण नाही, जागा निश्चित नाही आणि त्यांनी पेपरला स्टेटमेंट असं दिलं की नगरपालिकेला पुतळा सुपूर्त केला आहे, पण आज आम्ही हार घालायला पुतळा आणलेला आहे, तरी बी आम्हाला हार घालायला आज मिळलं नाही. बाबासाहेबाचा पुतळा कुठं झाकून ठेवला आहे ते बी बाबासाहेबाचं ते पुतळा झाकून ठेवलं ते बी अवमान केला आहे. त्याच्यामुळं आज आम्ही तोंडाला काळं फासले साहेब, स्वतःच्या स्वतः तोंडाला काळं फासले. 7 दिवसात जर यांनी जर यांच्या ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हे नाही दाखल केले, कला संचालक असू देल किंवा ज्यांनी पुतळा बनवला त्याच्यावर ज्यांनी पुतळा ऑर्डर दिली ते आणि संयोजक आयोजक यांच्यावर जर नाही गुन्हे दाखल केले तर 7 तारखेला पोलीस स्टेशन समोर 7 दिवसांना पोलीस स्टेशन समोर आम्ही भरपूर संख्येनं लोक येऊन यांना आत्ता आम्ही आमच्या तोंडाला काळं फासले, पण त्यावेळेस एकाही शासकीय अधिकाऱ्याला, नगरपालिका अधिकारी असू दे, त्यांनी स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही पुतळा ताब्यात घेतलेला नाही नगरपालिकेनं. जयसिंगपूरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचा आगमन सोहळा झाला. त्या आगमन सोहळ्यामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या हातामध्ये जे संविधान आहे ते संविधान त्यांनी आडवं ठेवून पूर्ण बहुजन समाजाचा त्यांनी अवमान केलेला आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा बी त्यांनी अवमान केलेला आहे. त्याच्यामुळं 7 तारखेला 7 दिवसांना आम्ही इशारा दिला आहे. आत्ता आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून घेतले की संपूर्ण मागासवर्गीय समाजाला रॅली काढून, आगमन सोहळा करून त्यांनी मागासवर्गीयाच्या पुतळ्याला त्यांनी काळं फासण्याचं काम केले. 7 दिवसानं जर पोलीस प्रशासनानं जर यांच्यावर नाही कारवाई केली तर 7 तारखेला पोलीस प्रशासनाच्या दारात आम्ही त्यांच्यावर कारवाई करा म्हणून भरपूर संख्येनं आम्ही समाज लोक.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.